Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील बेलापूर या गावातून एक वर्ष मुलीचे अपहरण झाले आहे. बेलापूर येथील एक वर्ष वैष्णवी सारिका सुनील मेंगाळे हिचे अपहरण झाले आहे. एक वर्षाच्या दूध पित्या लहान मुलीचे हे झोळीतून अपहरण झाले. अकोले तालुक्यातील पठार भागात बेलापूर गावातील धरण परिसरात वास्तव्यास असलेल्या आदिवासी ठाकर समाजाच्या शेतकरी कुटुंबातील एक वर्षाच्या दूध पित्या लहान मुलीचे झोळीतून अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दिवसभर कांदे काढण्याचे काम केले, संध्याकाळी सर्व कुटुंबाने जेवण केले, तर एक वर्षाची लहान मुलगी वैष्णवी हिला तिची आई सारिका हिने दूध पाजून झोळीमध्ये झोपी लावले. त्यानंतर सर्व कुटुंब झोपी गेले. याच दरम्यान रात्री बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास पती सुनील लघुशंकेला उठले, तेव्हा वैष्णवी झोळीत झोपलेली होती. परंतु पहाटे तीन वाजताच्या दरम्यान वैष्णवीची आई सारिका पाणी पिण्यासाठी उठली असता तेव्हा वैष्णवी झोळीत नसल्याचे निदर्शनात आले. या घटनास्थळावरून घटनेचा आढावा घेत पीडितांशी बातचीत केली गेली आहे आमचे प्रतिनिधी काशीनाथ घुले यांनी. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, अकोले.
एका लहान बाळाचं अपहरण झाल्याची अत्यंत धक्कादायक अशा प्रकारची घटना आपल्या बेलापूर परिसरामध्ये या ठिकाणी घडलेली आहे. खरं तर या घटनेनं आपल्या सर्वांना एक प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. ज्या परिवारातील <clears throat> ज्या मुलाचं अपहरण झालेलं आहे ते कुटुंब अत्यंत अस्वस्थ आहे, खूप घाबरलेलं आहे. आज तीन दिवस झाले, अजून कुठल्या प्रकारचा त्या मुलाबद्दलचा तपास लागलेला नाही. नक्की काय झालंय, कशामुळे घडलाय सांगता येत नाही. रात्री तीन वाजता जेव्हा त्याची आई, त्याचे वडील उठले आणि जेव्हा झोळीकडे त्यांनी पाहिलं तर झोळीत आपलं बाळच नाही, अशा प्रकारचे एक धक्कादायक प्रकार या बेलापूरमध्ये या निमित्तानं घडलेला आहे. आणि म्हणून जेव्हा ही बाब आपल्या लक्षात आली तेव्हापासून हे कुटुंब आमच्या संपर्कात आहे. पोलीस स्टेशन असेल, बाकी वेगवेगळ्या संदर्भामध्ये त्यांना जी जी काही मदत करता येईल आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्याकडं आल्यानंतर काही गोष्टी समजून घेतल्यानंतर त्यांच्याकडून एक गोष्ट आमच्या सर्वांच्या लक्षात या निमित्तानं आलेली तर त्यांचाच कोणतरी एक नातेवाईक आहे, तो त्या दिवशी इथं आला होता. तो जसा गेला तसं बाळ पण गेलेलं आहे. जसं बाळ गेलं तेव्हापासून तो व्यक्ती सुद्धा यांच्याकडून निदर्शनात आलेला नाही. पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीनं जे जे काही करतील ते करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आज तीन दिवस झाले ना बाळ सापडतंय ना तो व्यक्ती सापडतोय. आणि म्हणून अजून जर एखादा दिवस जर उजाडला तर आपल्या <clears throat> एखादी दुःखद बातमी आपल्या कानावर यायच्या अगोदर त्या बाळाचा शोध लागणं <clears throat> ही खरं तर अत्यंत गरजेची बाब आहे. आपल्या अकोले तालुक्यामध्ये काही वर्षांपूर्वी उंच खडकमध्ये एक अशाच प्रकारचे प्रकार घडला होता. एका लहान मुलाचं अपहरण झालं, काही दिवसानंतर त्याची बॉडी त्याच परिसरामध्ये एका विहिरीमध्ये सापडली. त्याचा मर्डर कोणी केला आतापर्यंत त्या खुनामध्ये, त्या प्रकरणामध्ये तपास लागलेला नाही. मागच्या वर्षी आपल्या अकोले तालुक्यातील धामण गावावरील या गावामध्ये देखील सुद्धा <clears throat> असंच झोळीतून एक बाळ काढून एक अज्ञात व्यक्ती घेऊन चालला होता. आईनं तातडीनं लक्ष दिलं म्हणून ते बाळ त्याच्याकडून हिसकावून घेतलं. तो प्रकार आपण सर्वांनी पाहिलेला आहे, ऐकलेला आहे. आणि आज तिसरा प्रकार <clears throat> आपल्या बेलापूरमध्ये या निमित्ताने या ठिकाणी घडलेला आहे. तर तर आपल्या अकोले तालुक्यामध्ये आपण सातत्यानं वेगवेगळ्या घटना पाहतो. मोटरसायकल चोरी गेली, पाण्याची मोटर चोरी गेली, एखादी वस्तू चोरी गेली, परंतु मुलांचे देखील आता लहान लहान मुलांचे अपहरण होण्याच्या घटना आपल्या तालुक्यामध्ये घडताना आपण सर्वजण पाहतोय. प्रशासनानं थोडंसं दक्ष राहिलं पाहिजे. ह्या घातपातांमध्ये, ह्या प्रकरणांमध्ये अंधश्रद्धेला आपण काहीतरी खतपाणी घालतोय की काय, अशा प्रकारची शंका सर्वांमध्ये आता आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून काहीतरी चुकीचं घडायच्या अगोदर प्रशासनानं तातडीनं या कुटुंबाला एक चांगल्या प्रकारची मदत केली पाहिजे. आम्ही सहकार्य करायला तयार आहे, परंतु जर जास्त दिवस जर झाले तर प्रकरण हाताबाहेर जाऊ शकतं. आणि म्हणून त्यांनी ज्या ज्या व्यक्तीवर संशय व्यक्त केलेला आहे त्यांना तातडीनं शोधावेत, त्यांचे सगळे लोकेशन, त्याचे ट्रॅकर, बाकी सगळ्या गोष्टी आपण तपास यंत्रणेमध्ये सामावून घ्याव्या आणि तातडीने किमान तो तरी व्यक्ती या कुटुंबासमोर आला पाहिजे की नक्की काय घडले त्याचा खुलासा आपल्याला करता येईल. आणि म्हणून प्रशासनानं काळजीपूर्वक अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण सगळीकडे सुरू आहे, प्रशासन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये गुंतलेलं आहे, परंतु ही गोष्ट जर आपल्या कुटुंबात जर घडली असती तर आपल्याला हे सगळं सोडून तिथं काम करायला लागलं असतं, लक्ष द्यावं लागलं असतं. आणि म्हणून इलेक्शन बाजूला ठेवून बाकीच्या काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये, विशेष करून आपल्या जिल्ह्यामध्ये अंधश्रद्धेचा काही प्रकार घडता कामा नये याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. ह्या कुटुंबाला जर न्याय जर मिळाला जर नाही, आम्ही सर्व लोक त्यांना मदत करण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर येऊ. वाटेल ती आम्ही किंमत मोजायला तयार आहे, पण त्या कुटुंबाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.